आणि त्याच्याच विरोधामध्ये त्याच मतदारसंघाच्या माणसांना त्याच्या मी तुम्हाला शिरूरच्या जनतेला हात जोडून सांगेन याला जबाबदार तुम्ही काय माणूस निवडून गेला वाणसाचा एक खोक्या म्हणजे एक कार्यकर्ता जर अशा पद्धतीचा वागत असेल त्याचे पैसे त्याचं राणीमाल त्याचा हेलिकॉप्टर न प्रवास गाडीच्या बोनेट वर पैसे उधळलं हातातल्या आंगट्या काय म्हणला माहिती का तुला दत्तांना प्रतिनिधी विचारला काय नाही म्हणला त्या टाकले पिता पुत्राला म्हणा बाईकी खेळतात अरे लाज वाटली पाहिजे आमदार म्हणून घेतो तुम्ही बाप आणि मुलगा आणि विशेष म्हणजे माळकरी बाप आणि मुलगा कशी काय महिलेची छेड काढू शकतो बाप आणि मुलगा अरे, अरे तुझी अक्कल कुठं गेली हा माणूस आहे ना काय माणूस निवडून दिलाय हे मी तुम्हाला सांगतोय आता काही लोक म्हणली अके सर काय नाही आला म्हणले मोर मारले काय हरण मारले तिने मोर मारले काय केलं असे पण न बरं का आपल्या काय केलं जावा तुम्हाला जबाबदारीने सांगतो मी महाराष्ट्र लेवलला अनेक तालुक्यात अनेक भागात जातो खर तर, तर कालविटाची शिकार करण काय आता असते त्या सलमानपटला विचारिटाची शिकार करणं आणि आता या आमदाराला पण विचारा काल मी पार्टी वाचली म्हणला मला तो टोलीनं मला चमकी दिल्या का कालविट मारल्यावर काय असतंय धमकीची बातमी झाली परत आता हा पर जो खोक्या भोसले आहे खोक्या अरे आदिवासी समाजात नक्की कुठं माहित आहे बर काय ते कोण म्हणतोय भट्ट्या विमुक्त मधलाय कोण म्हणतोय आदिवासी म्हणलाय बिचारा त्याची मला क्यू करावी वाटते बिचारा म्हणतोय बरं का परत अजून याची बातमी पण बिचारा यासाठी म्हणतोय आज हे आदिवासी समाजातली माणसं भट्ट्या विमुक्त जाती जमातीमधली माणसं पालातनं बाहेर निघत नाहीत अरे कुठलीही व्यवस्था आजही त्यांना घर करून राहून येत नाही अरे बघ हा खोक्या भोसले आजपर्यंत आम्हाला गुन्हेगार जाती जमाती म्हटलं जात अरे सुरेश दास तुमच्या अनेक पिढ्यांनी आजपर्यंत आमचा पेरेड बेडे रामोशी असू द्या आमचा पारधी असू द्या आजपर्यंत तुम्ही आमचा वापर करून घेतला वापर सुरेश धासाने काय खोक्या निवडलाय खोक्या भोसले तुमच्या आमच्यातलं दुसरं कोरडे नाही सापडलं त्याला खोक्यात सापडला या सुरेश दासांना मला आहे आणि मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे भाजपचे पण काही मंडळी उपस्थित आहेत मला आष्टी पाठवून आज शिरूर मध्ये नक्की कुठल्या पक्षाला आमदार निवडून आलाय आणि कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता कुणाला मतदान करतोय आणि कोण कुणाच्या बाजूला कुणाची युती आहे हे तर मला आजपर्यंत कळलेलं नाही आज बे काकाचं म्हणणं वेगळं आहे आणि आमच्या दोन्ही साहेबांचं म्हणणं वेगळं आहे ताईंना तर ताईवर वेगळ्याच आरोप केले या आमदाराने अरे या आमदाराच्या बुद्धीची किव तर विषय वाटते निवडणूक जिंकल्यावर स्वतःच्याच पक्षातल्या नेत्यावर टीका करतो ज्यांनी याच्यासाठी सभा घेतली आणि सभा दोन सभा दिल्या बरोबर का आणि म्हणला गमज पडला म्हणला गमज पडला आता तू पुढच्या निवडणुकीला उभं राहिल नाही तर अरे असल्या माणसाला निवडून देण्यापेक्षा आता मगाशी पोलीस अधिकाऱ्यावर कोण आमचे गुट्टे बंधू यांनी टीका केली त्यांच्यावर खरं तर पोलीस डिपार्टमेंटचा आपण आदर करणारी माणसं कायदा पाळणारी माणसं आहोत लॉ एंड ज्युडिशरी फॉलो करणारी माणसं आहोत मेहबूब शेख साहेब बरोबर आहे का आपण मानणारी माणसं आहोत यांना पण त्याच पोलीस स्टेशन मध्ये हा खोक्या बसले दारू पीत असला होता आणि आमचे कोणतरी सरपंच आहेत नवनाथ धाकले होते कधी पोलीस स्टेशन मध्ये पार्टी करतो हा पोलीस स्टेशन मध्ये पोलीस स्टेशन मध्ये पार्टी करतो टोक्या भोसले हा हिमनगाचा टोक आहे काय म्हणतोय ध्यान देऊन ऐका हिमनगाच टोक आहे शंभर कार्यकर्त्यापैकी एक कार्यकर्ता म्हणजे खोक्या भोसले मी खरंच येणार नव्हतो पण स्टोरी डॉट कॉम म्हणून एक चॅनल आहे त्या चॅनल वर ही सगळी स्टोरी वाचती ती स्टोरी वाचता वाचता हिंदी चॅनल एनडी टीव्ही ला त्या खोक्या गोष्टीची स्टोरी चालू दिसतो आता खोक्या बसले राहिला बाजूला आता पोलीस अधिकाऱ्यांना वाईट वाटलं मी बोललेलं कोणतरी एक पोलीस अधिकारी आहे बघा त्या आधी पोलीस आहे पोलीस प्रफुल्ल नाही उद्धव गडकर म्हणून उद्धव गडकर बरोबर का हे बघा उद्धव गडकर म्हणून त्याचा आत्ताची कालची स्टोरी नाही सांगत त्याच्या अगोदरची स्टोरी सांगत दोन हजार अठरा साली दोन हजार अठरा साली या माणसानं एका महिलेवर बलात्कार केला होता किती झाली दोन हजार अठरा साली ऐका स्टोरी दोन हजार अठरा साली बलात्कार केला होता त्याला सह आरोपी होता प्रफुल्ल सहस्त्रमध्ये आणि हा प्रफुल्ल सहस्त्रमध्ये कोण आहे तर बोगे आता पीए आता हा गडकेर नावाचा पोलीस वसुली एजंट कुणाचा आहे सुरेश दासांचा मग दोन हजार अठरा साली त्याच परत डिपार्टमेंटला घेणं परत मध्ये आणणं हे काम कोणी केलं सुरेश दासाने आता ती म्हणल बरं का लय राव कलाकार आहे मला तमाशा विमर्शात होत काय दोन की विमर्श होते पुन्हा <laughs> <दोल्गी भी वाज़ोते। laughs> <आला नाच्च्वाएं भे? laughs> संध्याकाळी सहाच्या पुढे मला वाटतंय भाषण करण्याची स्टाईल पण बदलते नाही माहिती तर कसं काय बोलला मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे या महाराष्ट्रामध्ये तुम्ही मुख्यमंत्री झालेले आहात अरे गावघड्यातल्या आम्ही माणसाने आम्ही तुमच्याकडे बघून आम्ही तुम्हाला मतदान केलंय आस्थी पाठवता शिरूर मधल्या सुद्धा आमच्या माणसांनी तुम्हाला मतदान दिले या माणसाकडे बघून नाही म्हातारी कोताऱ्या माणसांना प्रश्न विचारला घरातल्या पोराने काहीतरी वेगळं वापर वाक सांगितलं तर बाया म्हणल्या नाही पण काल आल्या होत्या आणि त्यांनी कमळाला मतदान करायला सांगितलं मुख्यमंत्री महोदय या फोक्याला बघून मतदान नाही दिलं मतदान कमळाला का बघून कारण गोपीनाथ मुंडे का प्रमाण केलं राहिला राजकारणावर बोलायला लागलाय दोंडे साहेब मी विधानसभेला आलो होतो बरं का तरी या बाबदरान निवडणूक जिंकल्यानंतर त्या विजयी सभेत माझं नाव घेतलं लक्ष्मण हके मला धनगर समाजाला मतदान दिलंय राष्ट्र माणूस निवडून द्यायचा असतोय हाच पुन्हा तिकडे गेला आणि पहिल्या दिवसापासून सांगतोय स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हात्याला शिक्षा झाली पाहिजे अरे कोण त्याचा आई वडील आरोपीचा भाऊ बहीण सुद्धा अशा कृत्याचं कोणी समर्थन करणार नाही आणि त्यांचं समर्थन केलं एवढ्या असू आस। द्या सामाजिक कार्यकर्ते सिलेक्टिव्ह प्रकरणात काम करतात त्यांना <laughs> मावली सोड नाही दिसणार <laughs> बाजू सांगा <समधी याना>, त्यांना <laughs> केल्या स्पोराने नाही दिसणार त्यांना नवबौद्ध तरुण घोर हो तालुक्यातला पुणे जिल्ह्यातला विक्रम गायकवाड जो यूपीएससी ची मेन्स परीक्षा देणारा होता त्याच्या गुप्तांगावरती बावीस वार करून त्याची हत्या केली अरे तो विक्रम गायकवाड दमन याला दिसणार नाही विरोधी पक्ष नेत्यांना दिसणार नाही मुख्यमंत्र्यांना दिसणार नाही पॉलिटिकल मायलेज चित कुणाचं तरी चरवायची कायद्याचं काम करू द्या ना त्याची इन्व्हॉल्मेंट आहे जो एफ आय आर मध्ये येतो त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट डायरेक्ट आहे ते, त्याला शिक्षा झाली पाहिजे ना आम्ही नाही म्हणत नाही आम्ही कायद्याच्या पुढे आम्ही ज्युडिशरी न्याय व्यवस्था पोलीस प्रशासनाच्या पुढे जाणारी माणसं नाही पण आम्हाला सुद्धा सातिवाजी ठरवलं आज इथं सगळी माणसं आलेली आहेत आज माझं तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो मी मग अशी तुम्हाला काय म्हंटल की डोक्या बसते हा हिमनगाच टोक आहे सूरज घसालच काल परवा आणखीन एक गोष्ट आम्हाला कळाली ती गोष्ट अशी आहे की एक मुलगा आहे त्याच काय नाव आहे बघा सूरज कातकडे सूरज का आणि सूरज कातकडे गायब आहे त्या विचाराच्या बाबतीमध्ये काय कमी जास्त झालेलं नसावं अशी मी ईश्वर प्रार्थना करतो पुढे काय असला तरी त्याला मी एक सांगतो तू चिंता तिथून पुढे तुझ्या पाठीशी आहे हा बसले आणि काहीही करणार नाही आणि मग आता प्रश्न उरतो की पोलीस डिपार्टमेंट त्याची एफ आय आर नोंद करून घेतली नाही अरे मिसिंग आहे गायब आहे तू का राहिलाय कोण आहे आरोपी काय झाले नक्की मी मगापासून सांगतो माननीय मुख्यमंत्री महोदय हाच माणूस एका मंत्री पदावर होता महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीचे काय प्रभू रामचंद्र महादेव किती मोठा कुंभ मिळाला तिकडे भरला किती पैसे खर्च केले भाजप त्या सुरेश दासानं शंभू महादेवाला सोडलं नाही त्याचा उतारा गायब केलाय प्रभू रामचंद्राची अठराची ची जमीन मी नाही हे महाराष्ट्राला माहितीये अनेक बँका बोलवले आता म्हणून मला हे राजकीय बोलायला आलं तुम्ही कशावर बोलायला आलं आज बोलायला आता काय करणार कारण लोकांना गांभीर कळलं पाहिजे ना डोकं म्हणजे काय झालं थरण मारलंय माणसं मारल अरे पण आमचा वर विभाग अजून वन या एफ आय आर दाखल केली बरोबर आहे का अरे वन विभाग अरे मेंढपाळाच्या मेंढराचे दोन चार मेंढू जरी वन विभागात गेले ना तर घोबर म्हणून करतात व हे वन विभागाचे माणसं काय झालं तर मेंढर चालायला गेले आतमध्ये म्हणून पैसे देत नसते आणि हरण मारले जात आहे आणि त्याला प्रतिकार करणारे आमचे डाकुरे पिता पुत्र तिथे गेले तर हा सुरेश धस नावाचा आमटा माणूस हा पुण्याचा सुरेश हा उद्या कुणाची मेनूक साहेब तुमची सत्ता येऊ द्या सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या पाठीमाद्या तुमच्या पक्षाप्रेश येऊन हारण खाऊन लागला येणार तुमच्याकडे आव आम्हाला माहिती आहे पक्षाला इथं काय कुणाला कुणाचंही समर्थन करत नाही मुख्यमंत्री महोदय हा सुरेश धस नावाचा माणूस तुमच्या गळ्यातला हाडूपनलेला असेल या महाराष्ट्रामध्ये सुरेश धस अरे किती बँका मला एका बँकेच्या एका माणसानं सांगितलं सुरेश धस मंत्री झाला आता याची पण चौकशी व्हावी का परत माझ्यावर आरोप होईल तो बँकेचा माणूस म्हणला पहिल्यांदा घरी मंत्री झाला माझ्याकडून बंधच्या बंड आणि मला सांभाळून द्या म्हणला पैसे आणले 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 आमचा विश्वास निर्माण केला म्हणला परत एकदा पैसे पाठवा म्हणला मग <laughs> त्या बँकेने त्याला पैसे पाठवले आणि पुन्हा त्या बँकेच्या त्या माणसाला म्हटलं तुझे पैसे आलेच नाही त्या माणसानं उभ्या आयुष्यामध्ये जेवढे पैसे बघितले नव्हते तो देऊ शकत नव्हता त्या माणस आता याची पण चौकशी झाली पाहिजे बरं का नाही तर परत म्हणाल मला काय निवडणुकीला तो राहायचं नाही मी खूप लांबून आलो इकडं पण महाराष्ट्रामध्ये असे अनेक महानगर आहेत मी एवढ्या मतानं निवडून आलो हाकेला किती अरे आम्ही अरे आम्ही कार्यकर्ते आहोत चळवळीतले आम्ही हो मेनपाळाची पोरा आहोत फळ धनगुराने बदल दिले साल्या धनगड दिवशी जागे म्हणतील ना गुजरात झोपडाची कातर नाही काढले काय प्रॉब्लेम की जातीवर नाही बोलायला आलो इथे हे ना सत्तेचा उन्माद आहे माज आहे साल्यांना सत्तेचा उन्माद हे निवडून आलो म्हणजे काही पण करायचं निवडून आलो म्हणजे लोकांच्या जमिनीला देवस्थानच्या आमच्या सांगली जिल्ह्यातल्या एक आता प्रकरणांनी घर बांधेल गाईवारी मतदारसंघातल्या लोकांनी सगळ्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे अशी माणसं त्यांना कॅरेक्टर नाही तुम्हाला माहिती आहे का खोक्या बसले ऐका मी काय सांगतोय खोक्या बसले खोक्या बसले आमच्या गाडग्याची उतरण असते उतरंड त्या गाडग्याच्या उतरंडीवर सगळ्यात खाली मोठा देणार असतो बरोबर आहे का त्याच्यावर एक संक्रांत त्याच्यापेक्षा लहान आकाराची संक्रांत त्याच्यावर एक छोटस गाडगा असतं काय लोक असतं आणि त्याच्यावर

अरे महाराष्ट्र अरे चवडकरांचा महाराष्ट्र यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र जनजी पाटलांचा महाराष्ट्र साई गणपतराव देशमुखांचा प्रतापराव धामसेंचा गोपीनाथराव मुंडें काय आता बघा आता आता शब्द मला भाषेला या माणसाला दिला आता आताची व्याप्ती पण सांगितलं भोरराव म्हणलं पाय आता शब्द भोरी पाटला म्हणलं या माणसाला आता जितच आहे तिथं आता मग हो आता या खोक्या बोलल्याच्या आकारच्या व्यक्तीमध्ये हा येईल का नाही आणि मग अशी कुणीतरी सांगितलं अडीच लाख रुपये होते फक्त आता एजंटाकडे अडीच लाख असतील तर मग त्या खोक्याच्या मोक्याकडे किती पैसे गेले असतील याचा विचार तुम्ही आम्ही करायला पाहिजे काय म्हणलं मी लक्षात अडीच लाख ते फक्त एजंट गेले होते त्याच दोन टक्के कमिशन हो। मला तुम्हाला एकच सांगायचंय मी ज्या माणसावर बोलायला आलो नाही त्या दोन माणसांना न्याय भेटला पाहिजे तिथे आणि प्रत्येक तालुक्यात परत आता प्रत्येक तालुक्यात या गोष्टी आहेत पण या सगळ्यांच्या पाठीशी सत्तेमध्ये जाणारी माणसं आहे परत मी तात्विक लाईन देतो नाही तर परत तुम्ही म्हणाल लक्ष्मण हाती आला फक्त दसावर टीका करून गेलं पण धस नावाचा माणूस काल परवा एक कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमातली माणसं बघितले म्हणलो काय माणूस लोकप्रिय तर त्या माणसाचं अकाउंट ज्यावेळी आम्ही ऐकत आलो या हा माणूस स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे ज्यावेळी आपल्यातून निघून गेले त्यावेळी म्हणला आता मी मुस्तोड मजुरांचा आहे मी आहे सांगोला तालुक्यातला म्हणला सभा घ्यावी लागते माझी पण एक मानदेशी मुस्तोड कामगार संघटने पोरगा मुस्तोड्याचा पोरगा म्हणला आपण मी या माणसासाठी काय तर करावं आम्ही तिकडं आवाज उठवत होतो आणि हा भातर इकडे म्हणला आता म्हणला गोपीनाथ मुंडे जागा घेणार आहे आणि मी आता नेता आणि माझी म्हणला काय बोलतो बाय भाषण करतो पण हा माणूस प्रचंड बरबटलेला माणूस आहे आता त्या माणसावर बोलण्यापेक्षा या दोन्ही पिता न्याय मिळाला पाहिजे शासनानं याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे आणि काल काल मग तुम्हाला मी आग्रह सांगितलं उद्धव गडकर नावाचा पोलीस दोन हजार अठरा साली याने एका महिलेवर बलात्कार केला होता त्याचा सह आरोपी प्रफुल्ल सहस्र मुद्दे होता त्यांना त्यावेळी सोडवलं म्हणून काल आठ मार्च जागतिक महिला दिन या महिला दिनाच्या दिवशी त्या पोलिसानं एका महिलेवरती बलात्कार केलाय या महाराष्ट्रातल्या मीडियाला माझं सांगणं आहे तो पोलीस हा सहज कसाचा योजंटी झाली पाहिजे आकाची व्याप्ती थोडी मुख्यमंत्री महोदयांनी आणि वाढवली पाहिजे जेव्हा तुम्हाला आहेत ना अरे गाव गाड्या पगड जातीची माणसं गोरगरीब माणसं शेतकरी माणसं आम्ही तुम्हाला दिला ना निवडून आमची लाडकी बहिणी योजना लाडक्या बहिणी आमच्या आहेत सगळ्या चांगल्या चांगल्याच्या एसी मध्ये बसणाऱ्या लाडक्या बहिणी तुम्हाला कशाला मतदान देते त्यामुळं राजकारण सत्तेच राजकारण करण्यापेक्षा निवडणूक जिंकणाऱ्याच राजकारण करण्यापेक्षा माणसांची भावना काय आहे माणसांच्या मनामध्ये काय आहे हे समजून घेतलं पाहिजे मुख्यमंत्री महोदयाने आणि या सुरेश दसावरती सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या फोक्या भोसलेला अटॅक झाली पाहिजे काय झाली पाहिजे अटॅक झाली पाहिजे एक खोक्या भोसले अटॅक झाला दुसरा माणूस हात येईल तिसरा माणूस हात येईल मग या टोक्याचा त्याची व्याप्ती हळू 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 वाढेल आणि मग बुट्या गायकवाच मेलेलं मडून वरती येईल पण मुख्यमंत्री महोदय तुमच्या गृह विभागाने मात्र आपल्या राजधर्माला जागलं पाहिजे अस आणि आज पाठवता शिरूर मधल्या मतदार मतदारसंघातल्या माणसांना अरे माणसं सुशिक्षित आहेत माणसं प्रश्नावर काम करणारी आहेत अनेक पिढ्या रात्र दिवस लोकांसाठी काम करणारी चारित्रवान माणसं आहेत या अशा माणसांना हळमुन्नरी तरुणाला त्याचा अनुभव जास्त आहे अशा माणसाला तुम्ही पुढे घ्या त्याला मतदान करा आणि असली ब्याज कुठेतरी तिकडे जाऊ द्या लावून जाऊ द्या खूप काही बोलता येण्यासारखं होऊन झाले मला थोडं थोडं इकडे यायला वेळ झाला त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो खूप काही बोलता येण्यासारखं आहे पण आणि सर्व संकेत पाळून अगदी लिमिटेड शब्दामध्ये मी तुमच्या समोर मनोमत व्यक्त केलेलं आहे पण याच्यापेक्षा तीव्र शब्दामध्ये मी तर मराठीचा प्राध्यापक आहे सुरेश कसापेक्षा वन्यजीव वन्यजीव संरक्षण कायदा काय सामान्य माणसांना वन्यजीव करतोय सांगतो सांगतो वन्यजीव तर आहे वन्यजीव आहेच पण सुरेश दसाची त्या गाडग्याच्या उतरंडी मध्ये सर्वात तळास गाडग्यात जेवढी प्रकरण बसलेली आहेत ती सगळी निघाल्या वाचून राहणार नाही एवढा मी तुमच्या समोर आशावाद व्यक्त करतो आणि पोलीस डिपार्टमेंटला सांगतो की त्या खोट्या गोष्टीला लवकरात लवकर अटक करा नाही तर बिल त्या